नवी मुंबईच्या apmc market मध्ये चिनी लसणाची सध्या विक्री केली जाते. गेल्या अनेक महिन्यांपासून चिनी लसणाची आवक ही apmc market मध्ये होतीये. चिनी लसणाची किंमत ही कमी असल्यानं ग्राहकांना ती भुरळ घालते. चिनी लसणामुळे देशी लसणाला फटका बसतोय. चिनी लसूण हा दोनशे ते दोनशे ऐंशी रुपये किलोनं विकला जात आहे, तर देशी लसूण ही तीनशे ते चारशे रुपये किलोनं विकली जाते.
भारतीय बाजारपेठेमध्ये चिनी लसणाची आवक सध्या सुरू झालेली पाहायला मिळत आहे. सध्या आपण मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये आहोत आणि ही लसणाची बाजारपेठ आहे. तुम्ही बघू शकता इथे देशी देखील लसूण विकला जात आहे, त्याचबरोबर उटी असलेला लसूण देखील विकला जात आहे आणि विशेष म्हणजे जो चिनीचा लसूण आहे तो चायनीज लसूण इथे आलेला पाहायला मिळत आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून या लसणाची विक्री होत आहे. मात्र याकडे कुठेतरी कानाडोळा होत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि जो हा चिनी लसूण आहे तो स्वस्त दरात मिळत असल्यामुळे ग्राहकांना भुरळ पाडत आहे. देशी लसूण हा महाग आहे, तीनशे ते चारशे रुपये किलोने देशी लसूण विकला जात आहे. मात्र जो चिनी लसूण आहे तो दोनशे ते दोनशे ऐंशी रुपये किलोने विकला जात आहे आणि त्याचमुळे ग्राहकांची फसवणूक इथे होत असल्याची पाहायला मिळत आहे. जो चिनी लसूण या apmc market मध्ये आलेला आहे तो वारंवार या मार्केटमध्ये येत आहे, मात्र जो संबंधित प्रशासन आहे त्या प्रशासनाचा याकडे कानाडोळा होत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि हा चिनी लसूण आलेल्या बाजारपेठेमध्ये जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना भुरळ पाडत आहे, कारण आकाराने मोठा असलेला हा लसूण आणि कमी किमतीत अगदी स्वस्तात मिळत असल्यामुळे अनेक ग्राहक याकडे वळत आहेत आणि हा लसूण खरेदी करत आहेत. मात्र या लसणावर बंदी जरी असली तरी हा लसूण apmc market मध्ये कुठून आला, कसा आला हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक ग्राहक हा लसूण खरेदी करत आहे, मात्र ग्राहकांना हेच माहिती नाही की हा चिनी लसूण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या apmc market मध्ये दाखल होत असलेल्या चिनी लसणावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन कुणाल तांबेसह शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.